ढोल ताशान सनई वाजती देवा तुझ्याच र स्वागताला. ढोल ताशान सनई वाजती देवा तुझ्याच र स्वागताला. चिपळूणचा भैरी देव पालखीत बसला शिमग्याचे सणाला. चिपळूणचा भैरी देव पालखीत बसला शिमग्याचे सणाला.
चिपळूणचा भैरीदेव पालखीत बैसला शिमग्याचे सणाला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पुन्हा एकदा स्वागत आहे. आता तिसऱ्या पार्टमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज येणार आहे आपल्या नवा काळभैरव पालखी येणार आहे आणि त्याचप्रमाणे आता खूप उशीर पण होणार आहे. त्याचप्रमाणे आता आपली माणसं पण आपल्या इथं खूप म्हणजे एकदम उत्साहात झालेले आहेत आणि आपण आता जातो चोंड्यात, तिकडे आता बघू काय किती मंडळ मिंडळाचं काम झालं आहे, त्यांना थोडीफार मदत करू. त्याचप्रमाणे तिकडे काय काय केलं जातं ते आपण सगळं बघणार आहोत आजच्या व्हिडिओत. आणि पालखी खूप उशीर होईल, सकाळ ऑलमोस्ट सकाळ म्हणजे सात सहा असा तरी त्यांनी अंदाज दिलेला आहे. तर आता आपण जाऊया तिकडे, डी जे पण लागलेला आहे, खूप मजा येणार आहे आणि आजची रात्र अशीच गाजत वाजत काढणार आहोत. तर चला. तर मित्रांनो, लाईटिंग वगैरे सगळी लागलेली आहे आणि सुंदर जोरात काम चालू आहे. तिकडे आता डी जेचा सेटअप पण लागत आहे हळूहळू. तुम्हाला पण एक राऊंड दाखवावा. इकडच्या इथून लागायचे बाकी आहे आणि आता पण इथं लागलेली आहे. तिकडे आता डी जे सेटअप पण लागत आहे. खूप मजा येणार आहे रात्री. अजून रांगोळी वगैरे काढायची आहे. आता आजचा तिसरा पार्टमध्ये पण खूप मजा आहे, म्हणजे खूप भरपूर काही बघायला भेटेल, खूप मजा येईल. अशा काही मित्रांनो पालखी आलेली आहे आणि सगळे आता बघतात पाय पडण्यात चालले.
ओझरवाडी ग्रामस्थांनी सेवा केली एकंदरीत मान्य करून सगळ्यांच्या इच्छित मनोकामना परिपूर्ण करून सगळ्यांच्या घरादारामध्ये मुलावर प्रपंच सगळ्यांना सुखाची सांभाळून धंद्यापाण्यामध्ये वेगळी बरकत पाणी देऊन यशाचा मार्ग दाखवून माये लक्ष्मी ओटा भरत त्यांचे एकंदरीत मान्य करून ज्याने त्यांनी नवस लावले ते नवसाला उभं राहून चुकी वकी काही जरी झाली असेल तर तो वगैरे पदरामध्ये घेऊन सगळ्या सर्व भक्तांना भगवंत आशीर्वाद तू देऊन केलेली सेवा सगळी तुझ्या चरणाशी रुजू करून घेऊन सगळ्यांना सुखाची संभाली का नावानं.